आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
गेल्या आठवड्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात पडलेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतलाय आणि नुकसान झालेल्यांना शासन नियमानुसार मदतही दिली जाईल, असे आश्वासन खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिले आहे.
माहिती कळेल.
आता जो पाऊस पडला त्या अवकाळी पावसामुळे जे काही नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी, सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती. रत्नागिरीमध्ये तसा या अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाही आहे. दोन व्यक्ती गेल्या, त्यांच्या कुटुंबांनाही एकाला मदत पोचते, एकाला आज उद्या पोचेल, त्यामुळे ती तक्रार नाही आहे.
नको ना घालू, फ्रेम चालू आहे ना, पुढे आम्हाला पुढे घालू.
बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या पावसामुळे थोडा विलंब होणार, कारण पाणी तुंबल्यामुळे कामं करू शकत नाही, पण ही गतिमान रीतीने पाऊस थांबताच कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही, अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तमरित्या सामोरं जात आहे असं मी अशा प्रकारची माहिती.
मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्ते रस्त्याच्या ह्याच्यात रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे.
नाही नाही काय आमचे सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काही अधि काय पत्रकारांना असं वाटतं, आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, डिले का होते, मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी मी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आहे आठ दिवसात आणि गतिमान रीतीने रस्ता व्हावा, मला टाईम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजाचा पूर्ण होईल, हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन.
मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असे स्पष्ट मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केले आणि गरज पडल्यास भाजपच एकला चलो रेची भूमिका पण घेऊ शकेल असं सांगितलं.
दादा, एक अ, थोडासा वेगळा मुद्दा आहे. म्हणजे भाषेवरून मागच्या काही दिवसांमध्ये राज्यात सातत्यानं वादविवाद सुरू आहे, हिंदी मराठी असं.
हो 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 मॅडम मॅडम मोबाईल.
आता प्रताप सरनाईक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, म्हणजे लाडकी बहीण आहे आमची, असं.
सरकारचा निर्णय हा निर्णय, मराठीचा वापर व्हावा हा निर्णय आहे. तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं, कुठली भाषा, हे वैयक्तिक मत नाही. सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं.
आता दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले, दोन हेक्टर दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. काय सांगाल या संदर्भात? कारण राज्यात भरपूर
जुना निर्णय बदललेला आहे.
राज्याचा निर्णय राज्य कोण तीनचा मागणी करतायत किंवा पूर्वी होता, आता राज्याने दोन हेक्टरचं जे काही सांगितलं त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल.
आता हातिवले टोल नाका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झालेली आहे.
हा,
अमोल, तो प्रश्न
हातिवले हातिवले.
हातिवले टोल नाका.
नाही, चर्चा सुरू आहे, त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये. मला माहीत नाही, मी माहिती घेऊन सांगेन.
मनोज, तो प्रश्न परत घे जरा.
सर, विमानतळाचा प्र- प्रश्न कितपर्यंत आलाय?
हो नाही, मला त्याची माहिती घेतो. पालकमंत्र्याला विचारलं ना तुम्ही, आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे, तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे? तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात?
दादा, कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना, उबाठा शिवसेना एकत्र, कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत, आंदोलन करतायत.
हा,
ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का?
मी याच्यावर उत्तर बोललेलो आहे. ती नांदीचं काय फरक पडणार? मी काय म्हणालो, वीस प्लस शून्य बरोबर किती? भाजपा एकशे चौतीस आणि तिघांचे मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांना पाठिंबा आहे. काय फरक पडत नाही.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, कसं चित्र बघता? कारण का मुंबई महानगरपालिकेकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागलं लागून राहिलेलं पाहायला मिळतं.
काय लागलं कसे?
मुंबई महानगरपालिका.
स्थानिक स्वराज्य संस्था.
नाही नाही, ते उद्धव ठाकरे उबाठा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले, काय फरक पडत नाही. बा भाजप सहित जी काही युती किंवा आघाडी होईल ते जिंकले, किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकलं, कोणाचा काय फरक नाही. त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही, ताकद वाढत नाही हो. लोकांना देशात देश कोणी सांभाळला, विकास देशाचा कोण करताय, कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करा. शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त. ठीक आहे, चल चल.